दिसणारे चित्र कशाचं आहे?
कुत्र.
कुत्र. मोठा कुत्रा आहे का छोटा आहे?
छोटा.
कुत्र्याचं पिल्लू छोट बसले. आता आपण संख्या किंवा अक्षर याच्या मदतीने चित्र काढायला शिकतोय. याच्यामध्ये सगळे आपल्याला दिसतात गोल गोल. आता गोल किती आहेत? सहा गोल. किती घ्यायचे?
सहा.
सहा छोटे छोटे गोल घ्यायचे आणि ते लिहिताना मात्र काय करायचे आपल्याला?
चिटकवायचे.
एकदम चिटकून. कसे?
चिटकून.
सगळे सारख्या मापाचे घ्यायचे शक्यतो.
हो.
लहान मोठे घ्यायचे नाही.
नाही.
मोजून घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा गोल झाले. सहा गोल झाल्यानंतर एक नंबरचा जो गोल आहे त्या एक नंबरच्या गोलमध्ये तीन रेषा मारा. जमतील?
हो.
त्याच्यानंतर मागच्या बाजूने तीन गोल जे आहेत
तीन.
त्यांच्या मध्ये तीन तीन रेषा मारून घ्यायच्या. ठीक आहे. म्हणजे हे दोन गोल आपण सोडून दिलेले आहेत. आता या दोन गोलमध्ये काय करायचे? असे टिपके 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 काढून घ्या. काय करा?
टिपके.
टिपके टिपके काढून घ्या. ओके, जमणार सगळ्यांना?
हो.
सोपं आहे.
हो.
अरे, सगळ्यांना येणार का नाही? हा, आता हे जे दोन गोल आहे, 2 नंबरचा आणि 3 नंबरचा, तो खालच्या बाजूनी असा गोल अर्ध गोलाकार काढून तो जोडून घ्या. त्याच्यानंतर त्याच दोन गोलांना इथून आणि इथून ही जी जागा आहे या जागेतून, येते का लक्षात? येते का लक्षात?
हो.
ठीक. हे झालं. एवढं झाल्याच्यानंतर या गोलांच्या वरती पुन्हा छोटे छोटे गोल काढा दोन. ओके. आणि त्याच्या आतमध्ये डोळा काढल्यासारखा करा. करताय?
हो.
येईल सगळ्यांना?
हो.
ठीक. त्याच्यानंतर या ठिकाणी पुन्हा एक छोटा गोल काढा आणि तो पण पूर्ण इथपर्यंत येईल. इथपर्यंत सगळ्यांना जमेल?
हो.
ठीक. आता या ठिकाणी दोन्ही बाजूंनी त्याला एक कानासारखे आकार काढून जोडून टाका. कानासारखा आकार काढून जोडून टाका. जमेल? आता त्याला इथून घ्या, इथून घ्या आणि मागच्या बाजूने आणून इथं चिटकून टाका. या ठिकाणी त्याला एक छोटस शेपूट काढून द्या. हा झाला तुमचा कुत्र्याचा पिल्लाचा आकार, कुत्र्याच्या पिल्लाचं चित्र, छोटस पिल्लू, जे की तुम्हाला या ठिकाणी सोप्या पद्धतीने अगदी 2 मिनिटाच्या आतमध्ये काढता येईल. जमलं? जमेल का नाही जमेल तुम्हाला? मग जमवा.